हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण आज बघणार आहोत आठवडाभरचा मसाला कसा बनवायचा. हा मसाला मी ओल्या नारळाचा बनवणार आहे. तर बघा, ज्या जॉबला जाणाऱ्या महिला असतात त्यांना रोज मसाला करणं पॉसिबल नसतं, तर तुम्ही हा मसाला आठवडाभराचा बनवून एअर कंटेनर डब्यामध्ये फ्रीजमध्ये आठ दिवस तुम्ही याला वापरू शकता. तर बघा, इथे मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य हवे ते मी तुम्हाला सांगते. तर इथे मी बघा हे एक वाटी ओलं नारळ घेतलेलं आहे. नारळ तुम्ही खवूनही घेऊ शकता किंवा किसूनही घ्या आणि काप करून घेतले तरी चालेल. इथे मी मोठे चार कांदे घेतलेले आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो तुम्ही अगदी लाल टोमॅटोही घेऊ शकता. एक मोठी लसणाची कांडी घेतलेली आहे, अद्रक घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण हा संपूर्ण मसाला छान असा भाजून घेणार आहोत. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण खोबरं भाजून घेऊया. हे खोबरं भाजताना याला तेल वापरू नका, खोबरं कढईला चिकटू शकतं. अगदी असं पटापट पटापट भाजा, जेणेकरून ते कढईला चिकटणार नाही. बघा, खोबरं आपण छान असं खरपूस भाजून घेऊया. तर बघा, इथे खोबरं भाजत आलेलं आहे. खोबरं ओलं असल्यामुळे हे संपूर्ण असं ब्राऊन कलरचं होणार नाही, थोडंसं असं सफेद सफेद राहणारच. बघा, माझं खोबरं भाजत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. माझं खोबरं भाजून झालेलं आहे. त्यानंतर बघा, आपण आता कांदा भाजूया. कांदा भाजण्यासाठी इथे मी अगोदर तेल टाकणार नाही, कांदा छान असा थोडासा ब्राऊन करून घेणार आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये त्या तेल ॲड करणार आहे. बघा, खोबरं कढईला चिकटलं होतं, त्यामुळे मी कढई पुन्हा एकदा धुवून घेतली आणि मग त्यानंतर त्यात कांदा भाजायला घेतला. बघा, आता आपला कांदा छान असा थोडासा ब्राऊन झालेला आहे. आता आपण इथे एक मोठा चमचा तेल ॲड करूया. बघा, मी इथे तेल ॲड करते आहे. तेल ॲड करून झाल्यानंतर मग आपला कांदा छान असा ब्राऊन भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता कांदा खूप असा छान ब्राऊन भाजला जाणार आहे. हा संपूर्ण मसाला आपल्याला एकत्र भाजायचा आहे, कांदा वेगळा टोमॅटो वेगळं असं नाही भाजायचं. बघा, इथे माझा कांदा छान ब्राऊन झालेला आहे. आता मी याच्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहे. इथे मी टोमॅटो ॲड केलेले आहे. टोमॅटो ॲड केल्यानंतर अगदी चिमूटभर मीठ यामध्ये ॲड करायचा, जेणेकरून मिठामुळे आपला कांदा आणि टोमॅटो छान असं भाजलं जाणार आहे. बघा, इथे मी अगदी चिमूटभर मीठ ॲड करते आहे आणि मग मीठ नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपला मसाला संपूर्ण छान भाजला जाणार आहे. बघा, आपला कांदा आणि टोमॅटो भाजून झालेला आहे. आता इथे मी लसणाच्या पाकळ्या ॲड करते, त्यानंतर अद्रक, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीने ॲड करा. नंतर कोथिंबीर ॲड करते आणि आता हा मसाला आपण पुन्हा एकदा छान भाजून घेऊया. याला जास्त भाजत नाही बसायचं, खूप असं काळपट नाही करायचं, छान ब्राऊनच करायचं. बघा, इथे मी मसाला छान पाच मिनिटानंतर भाजणार आहे. आता हा माझा मसाला संपूर्ण भाजून झालेला आहे.
हा मसाला भाजून झाल्यानंतर आता याला आपण छान थंड करून घेऊया. एका प्लेटमध्ये काढून याला थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर ग्राइंड करायचं. इथे सगळ्यात अगोदर आपण खोबरं ग्राइंड करून घेऊया. बघा इथे मी खोबरं ग्राइंड करून घेते. त्यानंतर आपण जो संपूर्ण मसाला भाजून घेतलेला तो ॲड करायचा. बघा मसाला ग्राइंड करताना त्यात पाणी ॲड नका करू, तेल ॲड करा. तेलाने मसाला छान बारीक होणार आहे. बघा इथे मी तेल ॲड केलेलं आणि अगदी थोडंसं मीठ ॲड केलं होतं. इथे माझा मसाला छान असा ग्राइंड करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. ह्या मसाल्याची वटाणा बटाटा, वांगा बटाटा ह्या सम कुठलीही भाजी तुम्ही करू शकता. सगळ्या भाज्या खूप टेस्टी होतात. तुम्ही करून बघा आणि मला नक्की सांगा भाजी कशी झाली होती. मी भाजी तुमच्याशी शेअर नाही करत, पण भाजीचा जो मसाला बनवला त्याचा पीक मी शेवटी ॲड करते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.